त्याच्याबद्दल मी सर्वात प्रथम सर्वांना खूप खूप धन्यवाद करते. माझं नाव स्नेहा रजनी देवीदास मेश्राम. बारावीपर्यंतचं शिक्षण माझं गोंदियातच झालं आहे. त्याच्यानंतर एल एल बीसाठी पाच वर्ष मी मुंबईमध्ये होते गव्हर्मेंट लॉ कॉलेजला. त्याच्यानंतर एक वर्ष नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी कोलकाताला होते एल एल एमसाठी. त्याच्यानंतर दोन वर्ष मी बॉम्बे हायकोर्टात प्रॅक्टिस केली आणि मग एक वर्ष इथे गोंदियाच्या कोर्टात कोर्टामध्ये प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन एक एक्झाम कंडक्ट करते, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या पोस्टसाठी. त्या पोस्ट त्या एक्झामच्या प्रिपरेशनसाठी मी दोन वर्ष पुण्यात क्लास केली. गणेश शिरसाट अकॅडमी म्हणून आहे, तिथे गणेश शिरसाट सर शिकवतात. त्या क्लासमध्ये मी दोन वर्ष या एक्झामचं प्रिपरेशन केलं आणि नुकताच मी ती एक्झा ती एक्झाम क्लिअर केली आणि थोड्या दिवसात माझी जज म्हणून अपॉइंटमेंट होईल. हे जे सक्सेस आहे ना, ते खरंच फक्त माझं किंवा माझ्या परिवाराचं नाही, हे आपल्या पूर्ण बहुजन कुटुंबा कुटुंबाचं आहे. इथे नागदेव सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. मी जास्त काही सांगू श सांगू शकणार नाही, पण मी इतकं सांगते की माझ्या घरी मा माझ्या घरी काय वातावरण होतं किंवा माझ्या आईवडिलांनी मा मला कसं सपोर्ट केलं, या एक्झामसाठी मी कसं प्रिपरेशन केलं. इथे बरेचसे स्टुडंट्स दिसत आहेत मला, त्या स्टुडंट्सला पण नक्कीच माझ्या माझ्या सांग मी जे काय सांगेल त्याचा नक्कीच फायदा होईल, मन लावून ऐका. या दोन गोष्टी मी इथं सांगेल. सर्वात आधी आपल्या महापुरुषांनी सांगितले आपल्याला की की पोस्ट्स आपल्या मुलामुलींनी प्राप्त करायला पाहिजे. की पोस्ट्स म्हणजे collector, I P S, doctor, engineer, professor, जज, हे सर्व पोस्ट्स म्हणजे की पोस्ट्स. आता हे सर्व पोस्ट्स आपण का प्राप्त केले पाहिजे? कारण या पोस्ट्सवर जाऊनच आपण आपल्या समाजासाठी काहीतरी करू शकतो. म्हणून आपल्या मुलां मुलामुलींनी ह्या पोस्ट्स प्राप्त केल्या पाहिजेत. आता यासाठी ला स्टार्टिंगपासनं आईवडिलांनी, माझे वडील इथं बसले डी एस मेश्राम सर आणि माझी आई रजनी मेश्राम, ह्या दोघांनी स्टार्टिंगपासनं प्रयत्न केले. मी खरं सांगते, दोन वर्षाच्या एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये जाऊन, क्लासमध्ये जाऊन दोन वर्षात जज नाही झाली मी. लहानपणापासनं आईवडिलांनी प्रयत्न केले, मी पण थोडेफार प्रयत्न केले, त्याच्यामुळे झाले. म्हणून लहान लहानपणापासनं कसं त्यांनी आमचे संस्कार आम्हाला कसे दिलेत, म्हणजे कधीच आमचे कान कानात वगैरे पण असे छिद्र वगैरे काही करून दिले नाही किंवा आम्हाला पायात पा पैंजण वगैरे नाही. कारण आमच्या आईवडिलांनी वाचलं होतं पुस्तकामध्ये की हे सर्व गुलामगिरीचे सिम्बॉल्स आहेत. म्हणून कधीच म माझी मोठी ताई आहे आणि मला कधीच ते घालू दिलं नाही. त्यांना आमच्या मनात हे रुजवायचं होतं की तुम्ही इंडिपेंडंट आहात, तुम्ही फ्री आहात, तुम्ही काही पण करू शकता, तुम्हाला कुणाची गरज नाही, तुम्ही मोठे शिका, खूप मोठे व्हा, तुम्ही कुणाच्या बंधनात नाही आहात. हे सर्व त्यांच्या त्यांना आमच्या मनात रुजवायचं होतं. म्हणून त्यांनी लहानपणापासून हे प्रयत्न सुरुवात केले. आम्हाला कुठलेच नेहमी अभ्यासासाठी दोन्ही मुलींना का काही होऊन जाऊ दे, अभ्यास सर्वात प्रथम. आता होळी, दिवाळी वगैरे सारखे सण तर कधीच साजरे करू दिले नाहीत, आपले ते सण पण नाहीत, पण त्यामध्ये पैसे घालवतात काही लोक. त्यामध्ये पैसे वगैरे घालवण्यापेक्षा आपण तोच पैसा शिक्षणात लावू, तुमच्या शिक्षणात लावू, दोन्ही मुलींच्या शिक्षणात लावू, त्याच्यातून पण पैसा उरला तर आपण दुसऱ्यांच्या शिक्षणात लावू, पण या दुसऱ्या गोष्टीमध्ये पैसे वेस्ट करायचे नाही. म्हणून गावातले पण काही मुलं घरी येऊन राहायचे आमच्याकडे, त्यांचं शिक्षण आमच्या मम्मी पप्पां मम्मी पप्पांनी बघितलं आहे. तर हे सर्व. आणि फेस्टिवल्स म्हणजे आमचे कोणते, चौदा एप्रिल, बुद्ध जयंती वगैरे आमचे फेस्टिवल्स, असेच कार्यक्रम वगैरे जे होतात आपले, आपण भाषण वगैरेंना बोलवतो मोठे मोठे वक्त्यांना, तर त्या कार्यक्रमांमध्ये नेहमी आम्हाला न्यायचे, तिथं बसवून आम्हाला ऐकायला लावायचे ऐकायला लावायचे की ते लोकं काय बोलतायत समोर समोरचे लोकं, ते नीट ऐका. आम्ही दोघी बहिणी बसून नीट ऐकायचं पण, आणि त्यामधूनच आम्हाला कळायचं की आपल्याला कसं वागायचं आहे, आपल्याला कसं राहायचं आहे, दुसऱ्यांशी कसं वागायचं आहे वगैरे, ते सर्व आम्हाला आधीपासून शिकवलं आहे. त्यामध्ये परत कधीच असा लहान असू दे किंवा मोठा असा भेदभाव नाही, सर्वांचा रिस्पेक्ट करायचा, आपल्यापेक्षा कितीही लहान असू दे तरी त्याचा रिस्पेक्ट करायचा, हे सर्व शिकवलं आहे. कुठली म्हणजे एखादी चूक वगैरे झाली, जसं नांगरे सरांनी सांगितलं कधी कधी चुकतात मुलं, तर चूक वगैरे झाली तरी रागवले पण सपोर्ट नेहमी केलाय. चूक वगैरे झाली, चुका होत असतात, तर ते त्या टायमाला ना आई वडिलांचा सपोर्ट असणं खूप आवश्यक असतं. तर इथे बसलेले आई वडील जे आहेत त्यांना मी त्यांना मी असं म्हणजे विनंती करते की जर मुला मुलींकडून काही चुका वगैरे झाल्या तर त्यांना थोडं थोडं ओरड ओरडणं आवश्यकच आहे, पण त्यां तुम्हाला त्यांना नेहमी सपोर्ट करणं पण तितकंच आवश्यक आहे. आता आजकाल काय होतं, गोंदियात राहून खूप काही आपण मोठं एज्युकेशन घेऊ शकतो अशातली गोष्ट नाही, म्हणून या गोष्टीची माझ्या आईवडिलांना पण जाणीव होती, म्हणून गोंदियापुरतेच सीमित न राहता मुंबई, कोलकातासारख्या शहरांमध्ये पाठवलं. तसंच आपण पण आपल्या मुलामुलींना बाहेर पाठवायला पाहिजे शिक्षणासाठी, कारण तिथे बाहेर जाऊन छान शिक्षण घेऊनच आपण काहीतरी मोठा पोस्ट प्राप्त करू शकतो.
अशा प्रकारे आम्हाला लहानपणापासून घडवले. एक एक मेन इथे मेन्शन करू इच्छिते की माझी मोठी ताई मोनाली मेश्राम, आम आम्हाला तिला पण कलेक्टर बनवायचं होतं. तिने पण दोन चार वर्ष खूप प्रयत्न केले यू पी एस सीसाठी. आधी तिने इंजिनिअरिंग केलं आणि मग तिने दोन चार वर्ष यू पी एस सीसाठी प्रयत्न केलं, पण ती नाही झाली. पण आता ती छान सिटी बँकेत आहे पुण्यात सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून. तर माझ्या मोठ्या ताईने पण मला इतकं सपोर्ट केलं आहे ना, म्हणजे फायनान्शियलपासून माझं मेंटल मेंटल स्टेटस वगैरे सर्व काम तिनेच ठेवलं आहे. कुठली एक्झाम समजा बाहेर जाऊन एक्झाम वगैरे आहे तर सर्व तिनेच मॅनेज वगैरे केलं आहे आणि नेहमी आईवडिलांपर्यंत काही गोष्टी पोहोचू दिल्या नाही. तिनेच माझे एक फ्रेंड म्हणा, गाईड म्हणा, म्हणून तिने मला खूप तिने लक्ष दिलं आहे. आणि इथे बसलेले हे झालं घरच्यांचं कसं सपोर्ट. आता ॲज अ स्टुडंट आपण काय करायला पाहिजे ते मी थोड्या गोष्टी सांगते. इथे बसलेले स्टुडंट्स जे आहेत त्यांनी प्लीज थोडं मन लावून ऐका. तुम्हाला वाटलं तर नंतर मला प्रश्न विचारला तर मी नक्कीच त्यांचा आन्सर द्यायचा प्रयत्न करेन, कारण मी एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास झाली आहे. तर आता मी त्या पोझिशनमध्ये आहे की मी सांगू शकते तुम्हाला की कसं तुम्ही पण प्रिपेअर करू शकता. आणि आजकाल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स पास करणं काही सोपी गोष्ट नाही आहे, तर त्याच्यासाठी कसा प्रयत्न करायचा ते मी सांगते. काय होतं, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये कधी कधी खूप साऱ्या गोष्टी पाठ करायच्या असतात. जसं माझं लॉ होतं, आता लॉमध्ये आम्हाला कायदे असतात, इंडियन पिनल कोड म्हणा समजा. इंडियन पिनल कोडमध्ये five hundred and eleven sections आहेत. आमचा अभ्यास असा असायचा की ते आम्हाला सर्व पाठ करणं आवश्यक आहे. तर ह्या इतक्या साऱ्या गोष्टी आणि नुसतं एकच ॲक्ट नव्हतं, फक्त इंडियन पिनल कोड नव्हतं, बाकीचे पण बरेचसे ॲक्ट होते. तर ह्या सर्व कशा लक्षात ठेवायच्या? एक दिवस मी असंच लायब्ररीमध्ये गेले. लायब्ररीत जाण्याची मला खूप आवड आहे. तर ते ते तिथंच एक दिवस असं फिरताना आपल्या गोंदियाची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगला जयस्तंभला तिथे लायब्ररी आहे, तिथे मी बघितलं how to pass exams ही पुस्तक मला सापडले. म्हटलं चला वाचून बघू. How to pass exams बुकचं नाव आहे, लिहिलं आहे डॉमिनिक ओब्रायन यांनी. शेवटी येऊन परत मला कोणी पण पुस्तकाचं नाव विचारलं तर मी परत सांगेल, how to pass exams by Dominic O'Brien. त्या पुस्तकामध्ये दिलं आहे की का ह्या अशा खूप साऱ्या गोष्टी जर लक्षात ठेवायचं असेल तर त्यांचं कोड वगैरे बनवून आपण त्या कशा लक्षात ठेवू शकतो, माइंड मॅपिंग, कोडिंग वगैरे सर्व सांगितलं आहे त्या बुकमध्ये. तर ती बुक तुम्ही पण जर कधी तुम्हाला गरज पडली तर ती नक्की वाचा, तुम्हाला नक्की हेल्प होईल. त्याच्याने ह्या सर्व गोष्टी लक्षात राहतात. तर ती त्या एका बुकने मला खूप हेल्प केली झाली आहे, तुम्ही पण ट्राय करा, नक्कीच तुम्हाला पण हेल्प होईल. डिसिप्लिन असणं खूप आवश्यक आहे. डिसिप्लिन कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खूप आवश्यक आहे डिसिप्लिन असणं. त्यामध्ये काय, एक आपलं टाईम टेबल असू दे दिवसभराचं.
सकाळी लवकर उठून एक्सरसाइज आणि मेडिटेशन करणं खूप आवश्यक आहे. ते मी केलं. आता समजा आठवड्यातले सात दिवस असतात, कमीत कमी पाच दिवस तरी आपले एक्सरसाइज आणि मेडिटेशन व्हायलाच पाहिजे. कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये किंवा तुमचे दुसरे पण एक्झाम्स म्हणा, त्यामध्ये आपल्याला दिवसभर बसून अभ्यास करायला लागतं, तर पाठ दुखते, मान दुखते, ते सर्व नाही होत जर तुम्ही दररोज एक्सरसाइज केली तर. एक्सरसाइज तर तुम्हाला माहितीच आहे एक्सरसाइजचे काय फायदे आहेत. मेडिटेशनने मला इतकंच हेल्प केलं आहे ना, आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये मेडिटेशन खूप इम्पॉर्टंट आहे. कारण तिथे कसं असतं, ओ एम आर शीट्स भरायचे असतात, चार ऑप्शन्स दिलेले असतात, एक ऑप्शन टिक करायचा असतो, बरोबर? क काय होतं ना, एक्झामच्या प्रेशरमध्ये आपल्याला समजत नाही की आपण कुठला प्रश्न वाचले आणि आपण कुठला आन्सर टिक करतोय. कधी कधी आपण क्वेश्चन नंबर फोर्टी नाईन वाचतो आणि एक गोला भरतो आपण फिफ्टी नंबरचा. तर हे कधी नाही होणार तुमचं जेव्हा तुमची मेडिटेशनची प्रॅक्टिस असेल. जर तुम्ही दररोज मेडिटेशन केलं ना तर अशी चूक होतच नाही. माझ्याकडून खरं सांगते, मी खूप प्रॅक्टिसचे पण पेपर्स वगैरे सॉल्व्ह केले, अशी चूक झालीच नाही की मी प्रश्न एक वाचले आणि दुसरा सर्कल भरला आहे म्हणून. तर ते कशामुळे? ते फक्त मेडिटेशनमुळे. आणि जरी समजा चूक झाली जरी तरी मेडिटेशन तुमचा माइंड इतकाच पॉवरफुल बनवतो ना की तुम्ही पॅनिक होतच नाही. जरी तुम्ही चुकीचं टिक केलं ना तरी तुम्ही न पॅनिक होता पुढचे प्रश्न तितक्याच कॉन्फिडन्सने सॉल्व्ह करता. म्हणून मेडिटेशनला तुम्ही प्लीज इम्पॉर्टन्स द्या आणि मेडिटेट करा. नुसता अभ्यास करून होणार नाही, तुम्हाला या सर्व गोष्टी बघायला लागतील. रेडीमेड नोट्स आजकाल खूप मिळतात, रेडीमेड नोट रेडीमेड नोट्स वगैरे वाचायचं टाळा, थोडं तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी वाचा, पण ते ते त्यांचा यूज त्या ते त्यापुरताच ठेवा. आपले जे बुक्स असतात मोठे मोठे, आपल्याला कॉलेजमधून बुक्स वगैरे भेटतात, ते आपलं बेसिक सोर्स आणि तेच आपलं बेस्ट सोर्स आहे अभ्यासाचं. त्या ते सर्व वाचून आपले स्वतःचे नोट्स बनवा. आपले स्वतःचे नोट्स बनवले की आपल्याला जास्त लक्षात राहतं. समजा आणि कन्सेप्ट्स क्लिअर ठेवा. जर कन्सेप्ट्स तुम्हाला नाही समजले तर आपल्या टीचर्सला विचारा. एक बेस्ट वे आहे कन्सेप्ट क्लिअर करायचं म्हणजे डिफरन्स बनवायचं. समजा दोन गोष्टींमध्ये तुम्हाला समजत नाही तर त्यांचे डिफरन्स बनवा. समजा ॲटम काय आणि मॉलिक्यूल काय तुम्हाला समजत नाही तर एक डिफरन्स बनवा, त्याच्याने खूप हेल्प होतं आणि तुमचे हे कन्सेप्ट्स क्लिअर होतात. परत आणखी एक गोष्ट म्हणजे कुठली एक्झाम असली ना तर नुसतं अभ्यास करून होणार नाही. एक्झामच्या आधी तुम्हाला मॉक टेस्ट किंवा टेस्ट सिरीज आपण जे काय म्हणतो प्रॅक्टिससाठी ते सर्व द्यायलाच पाहिजे. त्यामुळे ना जेव्हा एक्झामची वेळ येते तेव्हा आपण नवीन काहीतरी करतोय असं वाटत नाही आणि ज्या काही चुका आहेत त्या आपल्या मॉक टेस्ट टेस्ट सिरीजमध्येच होऊन जातात, म्हणजे फायनल एक्झामच्या वेळेस आपल्याकडून त्या चुका होत नाही. म्हणून समजा M O M R sheet वगैरे असं ओ एम आर शीटवर घेऊन पूर्ण टाईम लावून तितक्याच टायमात आपल्याला सॉल्व्ह करायचं, या गोष्टीची तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. रिव्हिजनवर खूप भर खूप भर द्या. नुसतं अभ्यास करून होणार नाही. दर दिवस म्हणजे स- पूर्ण दिवसभरात तुम्ही काय वाचले त्याच्या रिव्हिजनसाठी शेवटचा एक तास काढून ठेवायला पाहिजे तुम्ही आणि रिकॉल करायला पाहिजे की आपण आज दिवसभर काय वाचले आणि दुसऱ्या दिवशी येऊन तेच रिकलेक्ट करायचं किंवा लिहून काढायचं. हे रिव्हिजन जर नाही केलं तर आपल्याला एंड फायनल एक्झामला काही आठवणार नाही. मी आणखी एक टेक्निक वापरायची जी आमच्या गणेश शिरसाट सरांनी सांगितलं होतं. समजा महिन्याच्या दहाव्या तारखेला एक्झाम आहे तर आधीचे date one to date seven आपण जितके पण बुक्स वाचले ते परत एकदा वाचायचे, वर्ड टू वर्ड, असं वरवरून नाही, वर्ड टू वर्ड पूर्ण, पण फास्ट वाचायचे कारण आपण ऑलरेडी ते ऑलरेडी ते वाचले. तर date one to date seven ते परत वाचायचे आणि जे उरलेले तीन दिवस आहेत त्यामध्ये आपण जे नोट्स के बनवले आपले स्वतःचे नोट्स ते रिवाईज करायचे. इतकं केलं ना की आपल्याला एक्झाममध्ये सर्व काही व्यवस्थित सर्व आठवण येईल. म्हणून हे एक रिव्हिजनचं पॅटर्न तुम्ही थोडं लक्षात घ्या. आम्ही कधीच क्लास मिस केली नाही. म्हणजे समजा स्टँडर्ड वनपासून असू दे, स्टँडर्ड टेन्थ असू दे, ट्वेल्थ असू दे, क्लासेस मिस नव्हतो करत. त्यामुळे एक पंक्च्युॲलिटी आणि एक कन्सिस्टन्सी आली अभ्यासात की दररोज आपला थोडाफार अभ्यास व्हायचाच. खूप असा गॅप नका घेऊ, एक्झाम झाली तर गावी खूप जाऊन येतं असं असं नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये तरी असं न नका करू. जेव्हा तुम्ही त्या स्टेजला पोहोचाल, खूप असा गॅप नका होऊ देऊ. आपल्या गरजा समजा, आपल्या गरजा तुम्ही स्वतः समजून घ्या आणि मग त्याच हिशोबाने तुम्ही मग अभ्यास करा. बाकीचा दुसरा व्यक्ती असा अभ्यास करतोय म्हणून मी पण तसा तसाच अभ्यास करायला पाहिजे आवश्यक नाही. तसं करून होणार पण नाही. तुम्ही स्वतःच्या गरजा समजून दुसऱ्यांशी न कम्पेअर करता स्वतःला स्वतःचा अभ्यास करा. सोशल मीडिया हे खूप मोठं प्रॉब्लेम झालं आहे सध्याच्या घडीत. आई वडील पण खूप काय म्हणतात प्र परेशान परेशान होऊन गेलेत सोशल मीडियामुळे. व्हॉट्सॲप ते यूट्यूबचे रील्स वगैरे सर्व टाईमपास आहे, त्याच्यात अजिबात टाईम वेस्ट करू नका. मी दोन वर्ष पुण्यात होते, आमच्या सरांनी गणेश शिरसाट शिरसाट सरांनी सर्व बंद ठेवलं होतं. दोन वर्ष व्हॉट्सॲपच नव्हतं आणि आता तीच लाईफ खूप पीसफुल वाटते. आणि आता व्हॉट्सॲप स्टेटस ठेवायला पण मला खूप विचार करायला लागतो, म्हणजे आम्ही असं ते खूप दूरच होऊन गेलो आहे त्याच्यापासून. तुम्ही पण तसंच करा आणि हे यासाठी कारण तसं केलं तरच आपण अभ्यासात छान फोकस करू शकतो. तुम्ही जर लायब्ररीत जात असाल तर मोबाईल स्विच ऑफ करून बॅगमध्ये ठेवा, व्हायब्रेशनवर ठेवतो वगैरे असं पण नका करू. स्विच ऑफ करून, नाहीतर आपलं व्हायब्रेट झालं परत परत लक्ष जातं मोबाईलकडे. मोबाईल हे खूप मोठं इडियट बॉक्स आहे आज आजकालच्या जमान्यातलं.
ते प्लीज दूर ठेवा. हार्डवर्क खूप इम्पॉर्टंट आहे. एखादा व्यक्ती स्मार्ट नसेल ना चालेल, मी स्मार्ट नाही आहे खरंच सांगते, पण हार्डवर्क केलं होतं. हार्डवर्क केलं ना तरी तुम्ही ते अचीव करू शकता. तुम्ही जितकं म्हणजे एक टाईम डिसाईड करायला पाहिजे, दिवसातनं इतक्या वेळ मला बसायचंच आहे, बिलकुल टाईमपास नाही. हार्डवर्कने पण होऊ शकता तुम्ही एक्झाम्स पास, जे काही तुम्ही एक्झाम देताय. जर कोणी लायब्ररीत जात असेल तर लायब्ररीमध्ये स्वतःचा पण छान अभ्यास करायचा आणि दुसऱ्यांना पण करू द्यायचं. आणि तुम्ही जर अभ्यास नसेल करत ना तर दुसऱ्याला ॲटलिस्ट डिस्टर्ब नाही करायचं, कारण आपल्याला नाही माहिती की तो दुसरा व्यक्ती किती कष्ट करून अभ्यास करतोय. लायब्ररी ही अभ्यासाची जागा असते, तिथे अभ्यास करू द्यायचा लोकांना आणि डिस्टर्ब नाही करायचं, स्वतः पण छान अभ्यास करायचा. एक नेहमी लक्षात ठेवायचं, स्वतःच्या आणि सक्सेसच्या मध्ये काहीच येऊ द्यायचं नाही. माझ्या म्हणण्याचा अर्थ हे की असं नको व्हायला की यार मी तो एक चॅप्टर राहून गेला, उद्या परीक्षा आहे आणि माझा एक चॅप्टर राहून गेला, आता मी कसं अभ्यास कसं पेपर लिहिणार, असं व्हायला नाही व्हायलाच नाही पाहिजे. असं थॉट तुमच्या डोक्यात यायलाच नाही पाहिजे. तुम्ही इतकेच पॉझिटिव्ह असायला पाहिजे ना की ठीक आहे, नाही झाला ना तो एक चॅप्टर, जितकं ते जाऊ दे, पण जितके बाकीचे चॅप्टर्स मी केले आहेत त्याच्या बेसिसवर मी खूप छान पेपर लिहून येईल उद्याचं. अशा प्रकारे तुमचा ॲटिट्यूड असायला पाहिजे. इतकी पॉझिटिव्हिटी तुमच्या म मनात असली पाहिजे आणि तुमच्या आणि तुमच्या सक्सेसच्या मध्ये काहीच यायला नाही पाहिजे. इथे बसलेले जे स्टुडंट्स आहेत त्यांना एक मी माझ्या एक्सपिरियन्समधून सांगते की आपण जे म्हण किंवा प्रोवर्ब्स म्हणतो ना, where there is will there is way, honesty is the best policy, if you behave good with others the others will behave good with you, ह्या सर्व गोष्टी खूप खऱ्या आहेत. त्यांना सिरियसली घ्या, त्यांना फॉलो करायचं ट्राय करा. हा हार्ड वर्किंग राहा, क कन्सिस्टंट राहा, करेजियस राहा, स्ट्रॉंग राहा. तुम्ही तुमची तुम्ही जी काही एक्झाम देताय तुम्ही नक्कीच ते पास कराल. शेवटचं इतकंच बोलेल की सामान्य जनतेला न्यायव्यवस्थेवर भरोसा राहील असंच मी काम करेन. इतकंच बोलून मी आपले दोन शब्द थांबवते. जय भीम, जय संविधान.
Thank you so much ma'am. तुम्ही खूप चांगला अनुभव तुमचा शेअर केला. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची असेल तर तुम्ही कोणत्या पद्धती, कोणत्या मेथडनी तुम्ही हे एक्झाम पास करावी हे सुद्धा इथे इन्क्लूड केलं आहे. मेडिटेशन, एक्सरसाइज हे या गोष्टी किती महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामुळे तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे तुम्ही इथे पटवून दिलं. सोबतचं तुम्ही एक पुस्तकसुद्धा सांगितले, how to pass the exam. त्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी समजा त्या पुस्तकात जे सांगितले मॅमनी, तुम्हाला वाटत असेल नंतर तुम्ही अजून पुन्हा एकदा त्या पुस्तकविषयी विचारू शकता मॅडमला. तुम्हाला गाईडलाईन हवी असेल, एक्झाम क्रॅक करायची आहे, कशी करायची आहे, तुम्हाला पर्सनली विचारायचं असेल तशी सुद्धा मॅडम तुम्हाला मदत करतील. आणि खूप चांगला असा अनुभव तुम्ही शेअर केला आणि खूप खूप thank you ma'am, thank you so much. आणि वन्स मोर पुन्हा एकदा शुभेच्छा, तुम्ही हे एक्झाम क्रॅक करून आज न्यायाधीश पदावर नियुक्त झाले आहात. आणि तुम्ही अजून एक गोष्ट मेन्शन केली होती की कलेक्टर अशा उच्च पदावर जाऊन तुम्ही समाजासाठी खूप काही करू शकता. तर मी सुद्धा नवीन स्टुडंट आणि जे कोणी शिक्षण कॉम्पिटिशनची एक्झाम प्रिपरेशन करत आहेत त्यांना सुद्धा म्हणेन की उच्च पदावर गेल्याने तुम्ही समाजाचा नक्कीच उद्धार करू शकता. तर तुम्ही सुद्धा आपलं ध्येय उंच ठेवावं आणि उंच भरारी घ्यावी. तर thank you so much ma'am, thank you.
या ठिकाणी डॉक्टर विहंगा वैद्य आणि सोबतच आता न्यायाधीश जस्टिस ज्यांच्या नावासमोर लागलेला आहे स्नेहा मेश्राम या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. या दोघींच्या मनोगतातून आपल्याला जाणवलं असेल की एखाद्या मुलीची किंवा आपल्या पाल्याची जर प्रगती साधायची असेल तर पालकांचा खूप मोठा रोल असतो. विदाऊट पालकांच्या सपोर्ट हे होऊ शकत नाही. आई वडिलांची जी भूमिका असते आपल्या मुलांना समोर नेण्यासाठी, जेव्हा स्नेहा बोलत होती तेव्हा मी मेश्राम सरांकडे पाहत होते. मेश्राम सरांच्या डोळ्यामध्ये वारंवार आनंद अश्रू येत होते. मला सांगायला आनंद वाटते की डी एस मेश्राम सर माझे गुरुवर्य आहेत. त्यांनी मला इंग्रजी शिकवलेले आहे अकरावी आणि बाराव्या वर्गाला. आम्ही ज्या या दोन्ही मुली जेव्हा लहान होत्या आणि सर आमगावला बसस्टँडच्या समोर वर राहत होते तेव्हा आम्ही यांच्याकडे जातो. खूप लहान होत्या, अगदी एवढ्या एवढ्या, तेव्हा पण त्या अगदी फ्लुएंटली इंग्रजी बोलायच्या. मी सरांना म्हटलं होतं की सर एवढ्या लहानपणापासून यांना इंग्रजी एकदम शिकवतात. सर स्वतः इंग्रजीचे प्राध्यापक आहेत, त्यामुळे कदाचित तेव्हापासूनच त्यांनी तो चंग बांधला. आणि ह्या दोघींच्या पालकांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी केलेलं जे मेहनत आहे, त्यांनी केलेले जे प्रयत्न आहे त्याला चीज मिळालेलं आहे. या ठिकाणी मी आदरणीय डी एस मेश्राम सर यांना या विचारमंचावर आमंत्रित करू इच्छिते. सोबतच आयुष्यमती रजनीताई मेश्राम यांना सुद्धा या ठिकाणी मी आमंत्रित करू इच्छिते. सर प्लीज. सोबतच डॉक्टर विहंगाचे आई वडील आदरणीय देवचंदजी वैद्य सर आणि आयुष्यमती हर्षिलाताई वैद्य मॅडम यांनी सुद्धा यावं. आपले पॅरेंट्सची जबाबदारी अतिशय चोखपणे सरांनी या दोन्ही पॅरेंट्सनी बजावलेली आहे. D S Meshram sir, Vaidya sir, हर्षिलाताई हे सगळे समाजाशी जुळलेले व्यक्ती आहेत, सामाजिक चळवळीमध्ये जुळलेले व्यक्ती आहेत. समाजाची बांधिलकी काय असते हे त्यांना माहीत आहे. स्नेहाच्या मनोगतातून आपण आठवलं की त्यांनी त्यांच्या म्हणजे मेश्राम सरांनी तिचे कान सुद्धा टोचवलेले नाहीये. कान जरी टोचवले नसले तरी शिक्षणाचे कान मात्र अतिशय चांगल्या प्रकारे टोचवलेले आहेत. गुलामगिरीची बंधनं झुगारून द्यायला आपणच आपल्या मुलांना प्रेरणा द्यायला पाहिजे आणि या दोन्ही पालकांनी, या दोन्ही दाम्पत्याने आपल्या मुलांना ती प्रेरणा दिलेली आहे. दुसरी गोष्ट, स्नेहा आणि तिची बहीण या दोन्ही मुली आहेत.
पण मला मुलीच आहेत, मुलगा नाही, हा विचार दूर ठेवून आपल्या दोन्ही मुलींना त्यांनी या या उंच आकाशामध्ये उंच भरारी गगन भरारी घ्यायला जे पंखामध्ये बळ दिलेले आहे त्याकरिता या दोन्ही दाम्पत्याचे खूप खूप अभिनंदन. निश्चितच असे परिवार, असे आदर्श आपल्या संघाकार परिवाराशी जुळलेले आहेत, ही सुद्धा एक खूप मोठी आपल्याकरिता गोष्ट आहे. सगळ्यांनी कृपया एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ देत. प्रियंका ताई या ना. दोन्ही पालकांचे खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या लिटिल बुद्धा इंटरनॅशनल.